सणावाराचं गोडधोड खाऊन वजन वाढलं आहे का? तर वजन कमी करण्यासाठी आणि नियंत्रित ठेवण्यासाठी मी आज तुमच्यासाठी एक खास रेसिपी घेऊन आलेली आहे. ही सॅलडची एक रेसिपी आहे, खूप सोपी अशी रेसिपी आहे. चला तर आपण सुरुवात करूया. यासाठी मी इथे एक बाउल घेतला आहे आणि त्यामध्ये मी 1 कप हरभऱ्याची डाळ म्हणजे chana dal घेतलेली आहे. आता या chana dal आपल्याला व्यवस्थित स्वच्छ असे 2 ते 3 पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे. मी ते 2 ते 3 वेळा धुवून घेतलेली आहे. धुवून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये पूर्ण बाउल भरून पाणी ठेवायचं आहे. खूप वेळ आपल्याला हे भिजत ठेवायची गरज नाही, फक्त हे आपल्याला बॉईल करायचं आहे. ते पाणी गरम होईपर्यंत आपण फक्त याला पाण्यामध्ये भिजून ठेवूया. आता मी इथे एक पॅन घेत आहे, बॉइलिंग पॅन. त्यामध्ये मी पाणी घेत आहे आणि आता हे पाणी मी गरम करण्यासाठी ठेवणार आहे. मी गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम टू हाय ठेवणार आहे आणि यावर आपण एक झाकण झाकूया आणि पाण्याला एक उकळी येऊ देऊया. आता तुम्ही पाहू शकता पाणी व्यवस्थितपणे तापलेलं आहे. आता यामध्ये आपण जी धुवून घेतलेली आहे डाळ ती टाकायची आहे यामध्ये आणि ही थोडीशी शिजेपर्यंत आपल्याला एक 5 ते 10 मिनिट उकळी येऊ द्यायची आहे. मी आता हाय फ्लेमवरतीच ही प्रोसेस सुरू ठेवलेली आहे, म्हणजे लवकरात लवकर आपली डाळ शिजेल. तुम्ही पाहू शकता थोडी शिजलेली, एक 5 ते 10 मिनिटांनंतर जवळपास एक 80% डाळ आपली शिजलेली आहे. आता या ठिकाणी आपण इथे मीठ टाकून घेऊया, म्हणजे डाळीला छान चव येईल. इथे 2 टीस्पून मी इथे मीठ टाकलेलं आहे आणि आता अजून थोडा वेळ आपण एक 5 मिनिट डाळ शिजू देऊया. म्हणजे एकूण मी 15 मिनिट ही डाळ हाय फ्लेमवरती शिजवलेली आहे. यापेक्षा जास्त आपल्याला ही डाळ शिजवायची नाही आहे. आता डाळ शिजून झाल्यावर आपण यातलं पाणी गाळून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपल्याला डाळ अशी शिजली की पूर्ण दाणे दाणे राहायला हवेत आणि असं कचकच पण लागायला नाही पाहिजे. अशी आपली परफेक्ट डाळ अशी शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. एवढीच आपल्याला शिजून घ्यायची आहे डाळ. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. बाउलमध्ये काढून झाल्यानंतर एक थोडा वेळ आपण याला थंड होण्यासाठी ठेवूया, जास्त थंड करायची गरज नाही आहे. आता यामध्ये मी एक मीडियम साईज टोमॅटो बारीक चिरून टाकलेला आहे, एक मीडियम साईज कांदा बारीक चिरून टाकलेला आहे आणि एक अर्धी काकडी मी चिरलेली आहे बारीक आणि आता ती मी यामध्ये मिक्स करते. आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया, बारीक चिरलेली आहे मी स्वच्छपणे धुवून. आता चवीसाठी आपण यामध्ये चाट मसाला ॲड करूया.
त्याचबरोबर आपल्याला इथे काळ्या मिरीची पावडर टाकायची आहे 1 टीस्पून. 1 टीस्पून आपल्याला जिरे पावडर टाकायची आहे. आणि आता इथे आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्ही इथे काळ्या मिठाचा सुद्धा वापर करू शकता. आणि मी इथे एक अर्धा लिंबू पिळून घेत आहे. हे सर्व मसाले टाकल्यामुळे आपल्याला टेस्ट खूप छान येणार आहे. आता हे आपण छान असं मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता इथे आपल्याला अजिबात वेळ लागलेला नाहीये. फटाफट सगळं घरी सामग्री जी काही अवेलेबल आहे ती वापरून आपण इथे एक छान मील तयार केलेला आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे मी खूप जास्त प्रमाणात बनवलेली आहे. आता आपल्याला वजन कमी करण्यासाठी हे कसं सेवन करायचं, तुम्ही ब्रेकफास्टमध्ये किंवा लंचमध्ये पूर्णपणे ब्रेकफास्ट आणि लंच स्किप करून त्याऐवजी ही डिश तुम्ही घेऊ शकता. यामध्ये खूप प्रमाणात प्रोटीन्स आणि जे काही विटॅमिन्स आहेत ते अवेलेबल आहेत, त्यामुळे हे वजन कमी करण्यासाठी मदत करतं आणि पोट खूप जास्त भरल्यामुळे आपल्याला आणखीन भूक लागत नाही आणि आपलं वजन नियंत्रित ठेवण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी मदत करते. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.